अयोध्येत श्रीरामाचे भव्य दिव्य मंदिर होणे आणि त्या मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना होणे हा क्षण सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभर मोठा आनंद उत्सव साजरा केला जातोय. जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारे कणखर विकसनशील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपाने देशाला एक चांगलं नेतृत्व मिळाले. या नेतृत्वाचा परिणाम आज संपूर्ण देश अनुभवतोय आणि आनंदाचा क्षण साजरा करत आहे. अशा नेतृत्वाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिले पाहिजे, असे प्रतिपादन परमपूज्य महंत रामकृष्ण शास्त्री महाराज यांनी अयोध्येतील ram mandir मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने रामेश्वर येथील कीर्तनातून बोलताना केले. प्रदीर्घ वर्षानंतर अयोध्येच्या नगरीत प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर उभारले असून या मंदिरात बावीस जानेवारी रोजी सोमवारी प्राणप्रतिष्ठापना झाली. या निमित्ताने Latur तालुक्यातील मौजे रामेश्वर नगरीत भाजपचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य श्रीरामरथ शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत ढोल ताशा, लेझिम पथक, झांज पथक, कलश घेतलेल्या महिला, टाळकरी, वारकरी महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बारा फूट उंचीच्या भव्य श्रीरामाच्या मूर्तीने संपूर्ण रामेश्वर वासियांचे लक्ष वेधून घेतले होते. भगवे ध्वज घेऊन असंख्य तरुणांचा सहभागी होता. जय श्रीराम, जय जय श्रीराम जय घोषाने संपूर्ण रामेश्वर नगरीत दुमदुमून गेली होती. कीर्तनानंतर थेट प्रक्षेपणाद्वारे अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या कार्यक्रमाचा उपस्थित भाविकांनी आनंद देखील घेतला. यावेळी आमदार रमेश आप्पा कराड आणि खासदार सुधाकर शृंगारे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. आरतीनंतर हजारो महिला पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. शोभायात्रेसह सर्व कार्यक्रमास ज्येष्ठ मार्गदर्शक तुळशीराम अण्णा कराड, प्रगतशील शेतकरी काशीराम नाना कराड, संत गोपाळबुवा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेश कराड, भाजपचे जिल्हा सरचिटणीस विक्रम काका शिंदे, भागवत चोट, उद्योजक जगदीश कुलकर्णी, पत्रकार रामेश्वर बद्दर, महेंद्र जाधवर, रघुनाथ केंद्रे, भाजप मोर्चाचे प्रदेश सचिव ऋषिकेश कराड, पृथ्वीराज कराड, राजवीर कराड, रणवीर कराड यांच्यासह संपूर्ण कराड कुटुंबीय व तसंच रामेश्वर येथील भाविक भक्त या आणि रामेश्वर परिसरातील महिला पुरुषांनी आणि त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली होती.